ते भाजपचे अजनबी प्रवक्ते असं म्हणतात की काँग्रेस तोडा फोडा, उद्ध्वस्त करा काँग्रेस, त्यांचे सगळे कार्यकर्ते आपल्या पक्षात घ्या. और तुम्ही विश्वगुरूचे कार्यकर्ते, जगात पक्ष तुमचा एक नंबरला आहे, केंद्रात आणि राज्यात सत्ता तुमचे, आणि सत्ताधाऱ्यांनो तुमच्या प्रदेशाध्यक्षाला सांगा, पाळणा दुसऱ्याच्या जीवावर हलवायचा. नवीन कार्यकर्त्यांपर्यंत, जनतेपर्यंत पोचा, तुमचा चांगल्या गोष्टी लोकांना सांगा, तुम्ही काय काम करू शकता हे लोकांना आश्वासित करा आणि नवीन मतदार जोडा. ज्यांनी कार्यकर्ते घडवलेत, ज्यांनी नेते घडवलेत, त्यांना पळवण्यात कसला पुरुषार्थ बावनकुळे? लग्न त्यांनी करायचं, संसार त्यांनी करायचा, लेकरं सुद्धा त्यांचे, आणि नाव कुणाचं? पळवणाराचं, पक्ष फोडणारांचं, गद्दारी करणारांचं का गद्दारांचं? किती दुर्दैवी गोष्ट आहे. बावनकुळेंनी जी काँग्रेसला फोडा म्हणून सांगितलंय, काँग्रेस फक्त फोडता आली नव्हती. याच बावनकुळेंनी एकनाथ शिंदेंना, याच त्यांच्या सगळ्या फडणवीसांसहित सगळ्या नेत्यांनी जशी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली शरद पवारांची, जशी शिवसेना फोडली बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंची, त्यावेळेस त्यांना तिसरा पक्ष फोडता आला नाही. आता त्यांनी भावना व्यक्त केली की फोडा काँग्रेस, ह्या कार्यकर्ते सगळे ताब्यात, जे लाचार आणि स्वार्थी असतील ते पळत जातील, त्यांना फोडायची गरज नाही. ज्यांना स्वाभिमान असेल ते कुठंच जाणार नाहीत. पण मला दुर्दैव या गोष्टीचं वाटलं, ज्यांच्या हातात सत्ता आहे, जे सत्ताधीश आहेत, जे या राज्याच्या आणि देशाच्या भविष्यासाठी, प्रगतीसाठी काम करतायत, त्यांना स्वतःचे नवीन कार्यकर्ते जोडता येणार नाही. मग मला बावनकुळे साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, जे काही मिस कॉल देऊन सभासद केलेत किंवा भाजपने जेवढी काही सभासद नोंदणी केली, ती सभासद नोंदणी ही फेक होती का? तुमची कारवाई ही खरंच वांझोटी होती का? आणि माझा प्रामाणिक तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही ग्रेट आहात, तुम्ही विश्वगुरूचे कार्यकर्ते आहात, मग आजपर्यंत सगळी जुमलेबाजी करून, आजपर्यंत फक्त फेक भाषण करून, सभासदांची फेक नरेटिव्ह सेट करून तुम्ही तुमच्या पक्षाची आकडेवारी त्या ठिकाणी फुगवली का? हाच प्रश्न मला पडलाय. मित्रांनो, बावनकुळे यांच्या या वक्तव्याबद्दल मला बोलायचंय म्हणून मी आपल्या समोर आलोय. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आतापर्यंतच्या इथून पुढचे सुद्धा व्हिडिओ पाहत चला. महत्वाचा विषय घेऊन येत असतो, महत्वाच्या विषयावर बोलतो. तुम्ही सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बांधवांनो नोटिफिकेशन तुम्हाला आलं पाहिजे. तुम्हाला मी जर व्हिडिओ टाकली, पोस्ट केली, तुमच्यापर्यंत तो संदेश आला पाहिजे. काहीतरी संतोष शिंदेनी नवीन व्हिडिओ टाकली, कमीत कमी ती पाहण्याची तसदी घ्यावी, कारण तुम्ही आम्ही जोडलं पाहिजे. आजपर्यंत चोर घरावर दरोडा टाकत होते, आजपर्यंत चोर सोनं लुटत होते, आजपर्यंत चोर हे घरं लुटत होती. आता राजकीय चोर निर्माण झालेत, ते चोर आता पक्ष फोडतायत. आत्ताचे नवीन राजकीय चोर हे आमदार, खासदार आणि कार्यकर्ते फोडतायत आणि पळवतायत. आत्ताच्या चोरांवर पक्ष फोडला, संघटना फोडली किंवा कार्यकर्ते विचार जरी फोडले तरी आत्ताच्या राजकीय चोरांवर गुन्हे दाखल होत नाहीत. उलट शाबासकीची थाप, मंत्रिपदाची त्या ठिकाणी ऑफर मिळते. चोरांपासून नुसते पक्ष आणि मोठे मोठे कुटुंब सावध राहणं गरजेचं आहे, गाफील राहून चालणार नाही. कारण आतापर्यंत शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, आता नंबर काँग्रेसचा आहे. कारण हे सत्ताधारी बावनकुळेंचं वक्तव्य किंवा भाजपची आयडियोलॉजी किंवा एकंदरीत सगळ्या गोष्टी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात हे चेटकिनी सारखे, यांना फक्त दुसऱ्याच लटकलेलं पाहिजे आणि गिळून टाकायचंय. म्हणून वेगळे वेगळे अतृप्त आत्मे, ज्यांचं पोट भरलंय तरी स्वतःच्या स्वार्थासाठी जे पक्ष बदलणारी लोक आहेत त्यांच्यावर डाव टाकण्याचं काम होत आहे. मित्रांनो, अशाने राजकारण होतं का याच्यावरच मला मुळात चर्चा करायची. काँग्रेस फोडल्याबद्दल मला दुःख वाटणार नाही. शिवसेना फोडली त्यावेळेस पण मला दुःख झालं नव्हतं. राष्ट्रवादी फोडली त्यावेळेस पण मला दुःख झालं नव्हतं. इथून पुढे सुद्धा काँग्रेस फोडली तरी दुःख होणार नाही. पण मला काही प्रश्न पडलेत आणि मला ते प्रश्न तुमच्यासोबत शेअर करायचे, म्हणून बावनकुळे साहेबांच्या वक्तव्यावर मी चर्चा करतो. का हो? मित्रांनो, एक गोष्ट सांगा, कुठलाही संसार करताना, कुठलाही व्यवसाय सुरू करताना, आपल्या आयुष्याची चांगली सुरुवात करताना किंवा एखादी नोकरी किंवा उद्योगधंदा करताना संसारात किंवा इतर गोष्टीमध्ये तुम्ही दुसऱ्याची मदत घेत असता का? मला उत्तर तुमचं माहिती आहे. मग तुमचा पक्ष आणि तुमचं राजकारण करण्यासाठी तुम्ही तुमच्या आयडियोलॉजीवर दुसरे लोक आणि नेते तयार करा ना. तुम्ही दुसऱ्याची घरं का फोडताय? दुसऱ्याच्या विचारांवर दरोडा का टाकताय? दुसऱ्यांनी शून्यातून जे विश्व निर्माण केलेलं आहे त्याच्यावर तुमचा डोळा म्हणजे तुमची वृत्ती वाईट. हे असं का घडतंय मित्रांनो? सध्या महाराष्ट्रामध्ये, ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, राजकारण असेल, समाजकारण असेल, वैयक्तिक आयुष्य असेल किंवा जगण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती असेल, सध्या विकृतीचा बाजार, घाणेरड्या विचारांचा नंगानाच आणि सुडाचं अत्यंत विकृत राजकारण, अशुद्ध राजकारण हे बोकाळलेलं असल्यामुळं घाणेरड्या लोकांचं सध्या फावतं आहे आणि तेच आज महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात रोज पाहायला मिळतंय. तुमच्यात हिंमत नाही, सावधान म्हणून पळून जाणारा माणूस तुमच्या नजरेसमोर आला असेल, परंतु सावधान म्हणण्यासाठी हजारो लोकांना जमून तोच संसार थाटणारी माणसं सुद्धा तुम्ही आम्ही पाहत असतो. ते नवीन संसाराचं आणि नवीन गोष्टीचं त्या ठिकाणी नियोजन करतात, दुसऱ्याचं उद्ध्वस्त करून नाही. एखाद्याची बायको पळून आणून दुसरा जाहीर लग्न कधीच लावत नाही, किंवा एखाद्याचं लग्न झालंय, त्याने लेकरांना जन्म दिलाय म्हणून दुसरा कधीच त्याचे लेकरं स्वतःच्या नावावर सांगत नाही. उदाहरणच द्यायचं झालं, कुठलाही मंत्री स्वतःचं खातं सोडून दुसऱ्या खात्याचं कधीच काम करत नाही. कुठलाही अधिकारी एका विभागाचा अधिकारी असेल तर दुसऱ्या विभागाचं काम कधीच करत नाही. एखादा वकील कधीच आपली केस सोडून दुसऱ्याच्या केसमध्ये लुडबुड करत नाही. आपण कधीच स्वतः श्वास घ्यायचा असेल तर दुसऱ्याचं नाक कधीच दाबत नाही आणि दुसऱ्याला जिवंत ठेवायचं असेल तर स्वतः श्वास कधीच घेत नाही. मग सध्याचं राजकारण हे इतकं घाणेरडं आणि इतकं विकृत कसं काय झालं, ज्याच्यामध्ये हे स्पष्ट सांगतात तोडा फोडा आणि गोळा करा. याचा अर्थ यांच्यात हिंमत नाही, यांच्या विचारांमध्ये ताकद नाही, यांचे नेते तेवढे सक्षम नाहीत, त्यांच्या जीवावर आपला पक्ष, आपले विचार, आपला नेता आणि आपला झेंडा सुद्धा मोठा होईल आणि आपण सत्तेवर टिकून राहू ही शाश्वती कमी असल्यामुळं कदाचित माझा साध्या भाषेतला त्या बावनकुळेंना प्रश्न आहे. बावनकुळेंचा कॉन्फिडन्स संपल्यामुळं, बावनकुळेंना आता सत्तेवर बसू याचा आत्मविश्वास नसल्यामुळं काँग्रेसवर दरोडा टाकण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, कार्यकर्ते पळवण्याचा आणि भोलतापांना बळी पाडण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. कदाचित तो यशस्वी होईल की नाही हा महाराष्ट्र ठरवेल, महाराष्ट्रातली काँग्रेसची जनता ठरवेल, त्यांचे कार्यकर्ते ठरवतील. पण महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी सत्तेतून मुक्त होतील अशी शक्यता मात्र ह्या वेगळ्या वेगळ्या वक्तव्यावरून आणि वेगळ्या वेगळ्या वाचारवीरांच्या भूमिकांवरून लक्षात येते. हे मला या ठिकाणी मांडायचंय. स्वतः निर्माण करा, स्वतः सांगा की हे मी केलंय, त्याच्यावर मोठे व्हा. एवढंच साधं सूचित करण्याचं माझं म्हणणं होतं, म्हणून मी आपल्या समोर मांडलं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करा. तुम्ही हे चॅनल पाहिलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन तर प्रेस कराच, पण नोटिफिकेशन येऊ द्या. वेगळे वेगळे व्हिडिओ बनवत असतो, त्या पहा, म्हणजे आपल्याला सामाजिक, राजकीय आणि वैचारिक क्रांती करायला मदत होईल. मी कुणाचंही लांगुल चालन करणार नाही आणि मी कुणासाठीही हुजरेगिरी करणार नाही. स्वाभिमानी आहे, स्वाभिमानीच राहणार, एवढंच या माध्यमातून सांगायचं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, सत्य की जय हो.